mangaon तालुक्यातील काही भागामध्ये आणि roha तालुक्यातील जामगाव, पाथरशेत, पहूर असं अनेक गावात प्रकल्पासाठी जमीन भूसंपादनास सुरुवात झाली. त्याचा मोबदला सरकारकडून दिला जातोय. मात्र हा मोबदला काही ठराविक लोकांना लगेच दिला जातो, तर स्थानिक शेतकरी वर्गाला गेल्या अनेक वर्षांपासून सर्व सहमती व कागदपत्र देऊनही कार्यालयातील कर्मचारी व अधिकारी मनमानी कारभार करत असल्याचा आरोप शेतकरी करत आहे. आता या सर्व प्रकरणात मनसे आक्रमक झाली आहे. स्थानिक शेतकरी वर्गावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध मनसे आता 26 जानेवारी mangaon भूसंपादन कार्यालयाबाहेर तहसील कार्यालय येथे उपोषण करणार आहे. याबाबतचे पत्रव्यवहार केला आहे. आता प्रशासनाकडून काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की mangaon तालुका आणि mangaon तालुक्याला लगत असलेला roha तालुका या काही गावातील जमिनी भूसंपादनासाठी गेलेल्या असून बाहेरील गुंतवणूकदारांना प्रथम प्राधान्य इथे दिलं जातं, पण स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादनासाठी गेल्या असून त्यांना कित्येक वर्ष कित्येक महिने या ठिकाणी पायवारी करावी लागते आणि ह्या ठिकाणी असलेले अधिकारी किंवा कर्मचारी हे त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे व्यवस्थित बोलत नाही किंवा वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असतात. अधिकाऱ्यांची भाषा वेगळी असते त्या शेतकऱ्यांशी, पण बाहेरून आलेल्या गुंतवणूकदारांना ताबडतोब तिकडून त्यांचे पेमेंट काढले जातात. पण आमच्या शेतकऱ्यांच्या चुका काय आणि आमच्या शेतकऱ्यांवरती होणाऱ्या अन्यायाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि सहन करणार नाही आणि शेतकऱ्यांच्या होणाऱ्या अन्यायाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रशासनाच्या विरोधात येत्या 26 जानेवारीला उपोषण बसणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शेतकरी हे दोघेही मिळून 26 जानेवारी या दिवशी उपोषण करत आहेत.